आत्ताच माझ्यापूर्वी ज्यांनी मनोगत व्यक्त केलं ते बीड कृषी उत्पन्न बाजार समितीचे डायरेक्टर आणि या यात्रेचे संयोजक धनंजय गुंदेकर. माझ्यापूर्वी ज्यांनी मनोगत व्यक्त केलं ते महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असणारे यूट्यूबर पत्रकार मित्र आमचे संग्राम धनवे, ज्याच्या निमंत्रणावरून आणि आमंत्रणावरून आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. आपल्या गावचे भूमिपुत्र समाजसेवक राम साळवे, आमच्या समवेत असलेले पत्रकार जालिंदर ननवरे, माझ्या समवेत आलेले बीड तालुक्यातल्या वेगवेगळ्या गावातले वेगवेगळे प्रतिनिधी, आमचे पत्रकार मित्र. या मोहिमेला एक आयाम आहे. पत्रकार असाच बाहेर काय निघायचं काही कारण नाही. आम्ही ते नेत्यासारखे लोक नाही की ज्यांना तुमच्याकडे येऊन एक डामडौल दाखवायचा आहे, एक सभा घ्यायची आहे, एका बातमीसाठी सभा नाही आहे ही. गेली 10 वर्ष तुमच्या प्रश्नावर लिहिणारे, बोंबलणारे, आरडणारे आम्ही पत्रकार आहोत. काही तक्रारीत आमच्या नेत्यांबद्दलच्या, काही प्रश्न आहेत आमच्या नेत्यांकडं आणि त्याच प्रश्नांची उत्तरं आहेत आमच्याकडं. त्या प्रश्नांची उत्तरं सोडायची असतील तर आम्हाला आमच्यावर भागत नाही, आम्ही तुमच्याकडे आलो. इथं जालिंदर ननवरे बसलेत, तुम्हाला माहीत असावं, ते मला चांगलं ओळखतात. लोकपत्रकार भागवत तावरे म्हणून गेली 10 वर्ष लोकाशामध्ये मी परखड लिहितो. माझ्यावर 17-18 गुन्हे आहेत आत्तापर्यंत, का तर खूप परखड लिहितो. भारतीय जनता पार्टी आणि मोदी हे माझे आवडते विषय आहेत, त्याच्यामुळे त्या पक्षाकडून मला द्यायचा तेवढा त्रास दिलेला, मी तो त्रास सांगायला तुमच्याकडे आलेलो नाही. मात्र एका राजकारणावर भाष्य करायला मी तुमच्याकडे आलो. शेतकऱ्यांचा विमा, अनुदान, शेतीमाल याच्याबद्दल धनंजय गुंदेकर तुम्हाला नेहमी बोलतो, आत्ताही बोलला. माझं त्या विषयावर बोलायचं काही कारण नाही. मी पत्रकार आहे, परखड बोलणारा, परखड लिहिणारा पत्रकार आहे. मात्र आज मी पत्रकार नाहीये. माझ्या दैनिकांनी मला कामावून काढून टाकलं, कारण मी खूप परखड बोलतो. त्याचं कारण शेतकऱ्यांची यात्रा आहे. मात्र याचं पाप मी शेतकऱ्यावर सुद्धा टाकणार नाही की मला शेतकऱ्यांमुळे माझ्या दैनिकांनी काढलं. साहेब, दैनिकांनी नाही काढलं मला, माझ्या कामावरून काढणारी शक्ती कोण आहे माहिती आहे? ज्या शक्तीच्या विरोधात आम्ही या यात्रेमध्ये बोलतो. कुठली शक्ती? प्रस्थापित. मगापासून संग्राम धनवेच्या तोंडामध्ये 2 शब्द तुम्ही ऐकले असतील, एक प्रस्थापित आणि दुसरा विस्थापित. राजाओ, सुट्ट सुट्ट करून सांगतो, प्रस्थापित म्हणजे ज्याचा बाप, माय, आजा खासदार, आमदार आहे, त्यांची पोरं त्यांनीच उभं राहायचं, त्यांनीच निवडून यायचं. विस्थापित म्हणजे आमच्यासारखे धोत्रातले, टोप्यातले, नाट्यातले माय बाप ज्यांचे आहेत ते म्हणजे विस्थापित. पुढारी व्हायचं प्रस्थापितांनी, त्यांची माय बाप खासदार आहेत त्यांनी व्हायचं. आणि विस्थापितांनी काय करायचं? त्यांचे झेंडे घ्यायचे, त्यांच्या सतरांच्या उचलायच्या. राजा हो, लाल बावट्यावाले भाषणं करून जाणाऱ्यापैकी आम्ही नाहीत. आम्ही तुमचं गचूर धरायला आलो आहोत, कारण तुमचे लेकरं आहेत आम्ही. इथं मला अनेक तरुण ऐकतात, अनेक जबाबदार लोक ऐकतात. माझ्यासमोर किती लोक आहेत ही गोष्ट माझ्यासाठी महत्त्वाची नाही.
साहेब, 4 लोक कमी असले तर नेता गाडीतून खाली उतरत नाही, कार्यकर्त्याला घोडे लावतो. गावात मला बोलिलं माणसं तर 50च आहे. साहेब, 2 माणसं आणा, 2 माणसं जरी नाही आले तर किलोमीटरच्या दगडापुढे उभा राहून 1 तासाचं भाषण करणारे माणसं आहेत आम्ही. पण कशासाठी हे समजून घ्या साहेब, आम्हाला राजकारण बदलायचं आहे. साहेब, लपून गोष्ट कुठली ठेवणार नाही. आम्हाला ज्या पद्धतीने आत्ता धनंजय गुंदेकरनी सांगितलं की या गावातून एक लाट उभा राहिली आणि एक विस्थापितांचा चेहरा या बीड जिल्ह्याचा खासदार झाला, या गावाने तो केला. तुम्ही म्हणाल हो निवडणुका हातात घेतल्या की आम्ही करू शकतो. निवडणूक हातात घेतल्याच्या नंतर जर निकाल आपल्या वतीचे लागतात, आपल्यामधली माणसं निवडून येतात, तर मग एकच निवडणूक हातात का घेता? प्रत्येक निवडणूक हातात घ्या. आता 2, 2.5, 3 महिन्यावर विधानसभा आहे. आमचं म्हणणं आहे हातात घ्या. आमचं म्हणणं आहे विस्थापिताचा आमदार करा. आमचं म्हणणं आहे गरीबातला आमदार करा. आमच्या 2-4 पोरांनी गावात म्हणलं की आम्हाला जर आमच्यातला आमदार करायचंय, हे धोत्रातले टोप्यातले माणसं आडवी येतात. हा आमदार राजकारण काय आपलं काम आहे का? कुणाचं काम आहे मग? त्या लबाडांचं का शहरात बसून तुमचा माल खातात? अशा लोकांचं काम आहे ते. अरे तुम्ही दुर्लक्ष केलं म्हणून लबाड लोकांचं राजकारणात भागलं. साहेब, लबाड लोकांनी राजकारणामध्ये पैसे का कमवले? कारण शहाणे माणसं राजकारणापासून दूर गेले. अरे शेतामध्ये काम करताना राब राब राबताना 2 रुपये त्यात मिळेल नाही तर काबाड कष्ट आम्ही करतो. आणि मग 5 वर्षे शेतीमध्ये झिजणारे माणसं 2 महिने डोकं जागे ठेवून राजकारण करू शकत नाहीत. कोण शहाणा माणूस आला होता आणि जो आम्हाला सांगून गेला की राजकारण चांगल्या माणसाचं काम नाही? अरे चांगले माणसं राजकारण करीना म्हणून वाईट माणसं राजकारणामध्ये गेली आणि वाईट माणसं राजकारणामध्ये बाप बनून बसली. अहो आता इमा नाही, इमा नाही म्हणून आमचं दुखत, आम्ही आरडतो आमचा इमा भेटा. अरे का भेटा ना? 19-20चे विम्याचे 400 कोटी तुमच्या कंपनीने दिले नाही, 400 कोटी दिले नाही. भांडायचं कुणी? धनंजय गुंदेकरनी का? अरे तो मार्केट कमिटीचा डायरेक्टर आहे, त्याला काय भांडणार आहे तो? ते भांडलं पाहिजे सभागृहामध्ये, ते भांडलं पाहिजे आमदारांनी. नाही भांडू शकत का? अरे कंपनीच्या 400 कोटीच्या ऐवजी यांना 50 कोटी देते. 50 कोटीमध्ये आमदार का बसतो, इथले नेते का बसतात, 350 कोटी 3 नफ्यात राहतात. हेच 50 कोटीमधले 25 कोटीचे तुमच्या तोंडावर मारायला पुन्हा इलेक्शनमध्ये मटणाला, दारूला, तुमच्या गावातल्या मुकादमाला 2 लाख दिले तर 2 लाखामध्ये गाव दावणीला बांधतो. ही फक्त तुमच्या गावाची नाही, गावागावाची रीत आहे. ठरल्याप्रमाणे माणसं आमदार खासदार होत चालतात. अरे माझ्यासारखा माणूस उगाच त्याला म्हणला की मला आमदार व्हायचंय, अहो हसता तुम्ही मला. अरे पत्रकार येतो हो, मी नेत्याच्या बातम्या करायच्या, 10,000च्या जाहिरात फेकायची, 6 महिने जाहिरातीचे बिल महागायचं. जालिंदर ननवरेला विचारा साहेब, 5,000ची जाहिरात दिली, 6 महिने तर आम्हाला देतच नाहीत उधाऱ्या.
आम्ही कशाला आमदार व्हायचं? आमदार कोणी व्हायचं? जे तुमचे तुमचे गळे दाबीन, जे तुमचा माल मारीन. साहेब, मी कुठल्याही नेत्याच्या विरोधात बोलत नाही. बुडापासून शेंड्यापासून सारे नेते लबाड आहेत, कारण तुम्ही लबाड आहात. त्यांना सत्तेमध्ये संधी देणारं, मतदान करणारे आम्ही माणसं आहोत. आबाळातून पडून आमदार होत नाही साहेब. चौथीचं पोरग पाचवीमध्ये जाताना ते पास असेल तर पाचवीत जातं साहेब. चौथीमधून पाचवीमध्ये जाताना एक परीक्षा आहे. इथं आमदार व्हायला परीक्षा नाही हो. अमुक पाडायचा म्हणून अमुक निवडून द्यायचा. अरे अमुकला पाडा, पण अमुकला देताना त्याची जरा बघ ना, तो काय खातो, तो काय पितो, तो काय बोलतो. साहेब, 5 वर्षामध्ये पत्रकार आहे, परखड बोलण्यामुळेच आमच्यावर गुन्हे आहेत. परखड बोलतो म्हणून आमच्या कमराला बंदूक आहेत. परखड बोलतो म्हणूनच आम्ही नेत्याचे दुश्मन आहेत. साहेब, इथं असणाऱ्या बीड मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराला माझा प्रश्न आहे, गेल्या 5 वर्षामध्ये तुमच्या आमदारांनी एक भाषण अधिवेशनामध्ये गाजलंय असं दाखवा मला. संदीप भैया माझे मित्र आहेत, ते माझे शत्रू नाहीत. पण माझा तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही केलं ना मतदान? साहेब, एक भाषण, साहेब माझं भाषणापाशी काही अडत नाही, पण साहेब आमचा प्रतिनिधी जरा चांगलं बोंबलला तिथं तर साहेब नाव होतं ना आमचं. अरे बच्चू कडू सारखा एक माणूस भाषण चांगले करतो तर आम्ही टाळ्या वाजवतो. साहेब, बच्चू कडू आमच्या मतदारसंघातला नाही आहे, ते तिकडे अमरावतीकडला, पण चांगला बोललं तर आम्हाला कौतुक वाटतं. आम्ही फेसबुकला पोस्ट टाकतो, बच्चू कडू आमचा आमदार. अरे तुमचा आमदार बच्चू कडू नाहीये, तुम्ही ज्याला मत करता तो तुमचा आमदार आहे. कसा आहे तो? बोलतो का, येतो का? अरे गावातले बोंबल आम्हाला सांगतात, 5 वर्ष झालं साहेब आमच्या महादेवाला नवस बोलला आणि नवस बोलून गेला, अजून आलाच नाही. मग त्याचा दोष आहे का तुझा? अरे तुमचा दोष आहे. कुठले माणसं आम्ही निवडून देतो राजा हो? काय आम्हाला काय आमची झकमारी? संध्याकाळी 5-25 गाड्या घेऊन फिरतो आम्ही. काय कारण आहे आमचं? आम्हाला वाटतं ज्यांच्या पोटी ओटी, ज्यांच्या कुळामुळात आमचा जन्म झाला ते लोक शहाणे होत. साहेब, बीड मतदारसंघामध्ये 30 गाव आहेत. 78 वर्ष झाले या भारताला स्वतंत्र होऊन, रस्ताच नाही. मान्याच्या वाड्याला आम्ही मुक्काम केला, मुक्काम यात्रा ही मुक्काम केला साहेब, त्या गावामध्ये पाटी नाही, मुक्काम मान्याचा वाडा म्हणून. अरे ज्या गावाला इथल्या व्यवस्थेने, इथल्या नेत्यांनी साधी पाटी दिली नाही छपरी, त्या गावातल्या त्या विधानसभेमधल्या नेत्यांना लाजा वाटल्या पाहिजेत आणि त्याहून आम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत. आम्ही त्यांना बिनबोबाट निवडून देतो. अरे काकू कधी काळी निवडून आल्या म्हणून त्यांचा लेक यावा, काकू कधी काळी निवडून आल्या म्हणून त्यांचा नातू यावा, काकू कधी काळी निवडून आल्या आता दुसरा नातू यावा. अरे आम्ही कशाला?
बदल स्वतःने सुद्धा विचार करून त्यांना पाडायचं म्हणून आम्हाला नका निवडून देऊ. अरे विचारा, तू काय करणार आहेस, तुझ्याकडे काय धोरण आहे हे विचारलं पाहिजे. साहेब, सगळ्यांच्या हातात मोबाईल आहे, इथं सगळ्या पोरांकडे अँड्रॉइड मोबाईल आहे. साहेब, अमेरिकेचं इलेक्शन चालू आहे. साहेब, दोन उमेदवाराला समोर उभा करते, सांग शिक्षणावर तू काय करणार आहेस, शेतीवर तू काय करणार आहेस, उद्योगावर तू काय करणार आहेस, आणि मग आम्ही आवडलं तर तुला मतदान करू. हा, अमेरिकेतलं बघून बाकीच्या गोष्टी करता, मग अमेरिकेतलं बघून मतदान का करत नाही? हे भांडण्यासाठी ही यात्रा आहे, हारतुरं घेण्यासाठी नाही. त्या रामनी उगाच एवढे मोठे हार आणले साहेब, 500 रुपये गेले असतील त्या हाराला. साहेब, यासाठी नाही. तुम्हाला हे कळलं पाहिजे, तुमच्या समोर भाषण करणारा पत्रकार तुमच्यामध्ये येऊन भाषण करण्याचा मोबदला देऊन आलो. साहेब, 10 वर्ष मी पत्रकारिता करणार आहे. जालिंदर नन्नवरेला मी गेल्यावर विचारा, भागवत तावरे म्हणजे कोण आहे. साहेब, 10 वर्षाची पत्रकारिता असताना मला नोकरीहून काढण्यात आलं का? शेतकऱ्याची भाषा बोलतो म्हणून, शेतकऱ्याची मुक्कामी यात्रा काढली म्हणून, प्रस्थापिताच्या विरोधात बोलतो म्हणून सारा महाराष्ट्र माझ्या संपादकाच्या अंगावर गेला. कधी मला कामावून काढलं नाही. मात्र केवळ प्रस्थापिताच्या विरोधात बोलू लागलो तर साहेब मला नोकरी सोडावी लागली. भाड्याच्या खोलीमध्ये राहणारे माणसं आहेत आम्ही, कशासाठी झकमारी करतो ही? इथं सगळे पुरुष आहेत म्हणून या भाषेमध्ये बोलतो. साहेब, तुळशीच्या माळा गळ्यात असणारे माणसं आम्ही कशासाठी बोलतो? आम्ही काय बोला गेलं, आपल्या काय हातात असतं का? आमदारकीचं आमच्या गावाचं बघू बाबा, आणि आमदारकी का आहे तुमच्या हातात आहे, तुम्हाला कोण म्हणलं होत नाही. हे जे गावोगाव फिरतोत ना आम्ही, दोरा घेऊन फिरतोत, एक एक मणी त्याच्यामध्ये ओवतोत, एका एका मण्याला सोबत घेऊन एक माळ तयार करू. अरे 200 200 300 300 मतं एका गावात गोळा करू, 35,000चं पाकिट घेऊन या मोठ्या मोठ्या पक्षवाल्याच्या दारात बसू. आम्हाला तिकीट द्या, विस्थापिताच्या पोराला द्या, शेतकऱ्याच्या पोराला द्या, गरीबाच्या पोराला द्या, आम्ही निवडून आणू म्हणू हिमतीने. पण कधी आम्ही बोललो तर, कधी आम्ही भांडलो तर, पण आम्ही ठरवून घेतलेलं आहे की नाही राजकारण आपलं नाही, लबाडांचं आहे. अरे मग रडता कशाला, मग कशाला रडायचं? कुठल्या गावात गेलं काय साहेब 5 वर्ष झालं आलाच नाही. अरे मग माझी चूक आहे का? तिकडे ते डोक्याचा वाडा साहेब 2 किलोमीटरचा रस्ता आहे म्हणले आमचा, फक्त 2 किलोमीटरचा हो, आणि आम्हाला म्हणले निवडून आलो की करून देतो. आता म्हणले आता येईन, 5 वर्ष नाही आला, रोड बी नाही ते बी नाही. साहेब तक्रार त्यांची नाही हो, तुम्ही मतं करता, जरा दाखवून द्या ना, चांगले कामं करणार आम्ही निवडून देतो. साहेब पुढारी करतील, पुढाऱ्यांना गर्दी लागती, पुढाऱ्यांना लोक लागतात, पुढाऱ्यांना ऐकणारे लोक लागतात. बघा लोक ऐकतात. तुम्ही सांगा ना, तुम्हाला बी काय सप्त्याची पट्टी दिली मतं करणार, मटणाची पार्टी दिली मतं करणार, दारूचा बॉक्स दिला मतं करणार. अरे मतं त्यांना सांगा, दारू आम्ही आमची पिऊ जर पिऊ वाटली तर, मटणाला आम्ही बघून नाही तर चटणी भाकर खाऊ म्हणा, सप्ते आम्ही गावातल्या पट्टीवर करू, आम्हाला काम दी. तू आमदार ज्या गोष्टीसाठी ते करू. साहेब होत नाही का? लोकसभेला केलं नाही तुम्ही? बोला बोला.
निवांत बोलू मग. तो मला बोलणं, अहो साहेब पत्रकार आहे मी, काय नेता थोडीच आहे. अहो साहेब आता नेता असताना इथं साहेब त्याचे कार्यकर्ते दोन गेले असते, हे काय तुझं, चल तिकडं. नाही, मी त्याचं ऐकणार साहेब, मी त्यांचं ऐकणार, मी त्यांचं ऐकायसाठी इथं आलो. साहेब मी नेता नाही, मी पत्रकार आहे. आणि त्यांच्या मनातला प्रत्येक प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत मी त्यांच्यासोबत चर्चा करणार. साहेब चर्चा हे लोकशाहीचं द्योतक आहे. साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो अधिकार दिला तो चर्चेचा दिला, मतदानाचा दिला. आम्हाला पण एका बोटामध्ये जो अधिकार आहे एका बोटाचा अधिकार आम्हाला कळलं नाही आणि भीक मागायचं मात्र कळतं. दोन हाता असे करून नेत्याच्या पुढं, अरे तुम्ही निवडून दिला तुमचा नोकर पाहिजे, पण तुम्ही त्याला साहेब करू करू त्याला मालक केलं आणि मग त्यांनी सरकारचा फंड तुम्हाला देताना त्याचे उपकार, हा रोड मी दिला, काय संबंध आहे? तुझं वावर ऐकलं का तू? आता एक नवीन योजना आली लाडकी बहीण, अरे असे उपकार केल्यासारखी भाषा करायला लागले ते तर अबा बाबा बाबा सरा सगळं आता जे वर्तमान सरकार आहे केवळ या लाडक्या बहिणीच्या योजनेवरच इलेक्शन नेणार आहे. अरे 1,500 तुम्ही द्यायला लागले, कुणाचे दिले माहिती तुम्हाला? साहेब एकदा सरकारला विचारा, नाही तर ह्या पत्रकार तुमच्या गावात आला, साहेब कुठून पैसे दिले माहिती? तुमच्या पाणी पुरवठ्याच्या योजनेमधले पैसे काढले. साहेब मागासवर्गीयाच्या योजना हो, मागासवर्गीयाच्या योजना समाज कल्याण विभागाचे पैसे काढले, पाणी पुरवठ्याचे पैसे काढले आणि इकडे द्यायला लागले. एकनाथ शिंदेचा असा प्रचार करायला लागले जणू काही त्यांनी साताऱ्याची जमीन विकूनच पैसे द्यायला लागले. अजित दादा पर गुलाबी ड्रेस घालून यायला लागले. अरे काय चाललं? तुम्ही तुमच्या काकाला धोका देणारी माणसं हो, आम्हाला इमानदारी शिकवता? मला पत्रकार म्हणून राजकीय भाषा नाही करायची, पण राजकारण एक अशी गोष्ट आहे ज्याच्यावर उघड बोललं पाहिजे. आम्ही कुणीतरी शहाण्या माणसाने, कुणीतरी भामट्या माणसाने आम्हाला सांगितलं की राजकारणावर बोललं नाही पाहिजे, राजकारण आपलं काम नाही, राजकारणात आपण लक्ष नाही दिलं पाहिजे. साहेब हे खरा गेम आहे. साहेब माझ्यासारखा एक हुशार पत्रकार तुमच्यात येईल आणि काय म्हणेल, हुशार असताल तर राजकारण करा. कोणी केलं नाही? रामाने केलं नाही, कृष्णाने केलं नाही. साहेब पांडव जेव्हा जिंकायचे असतात तेव्हा कृष्णासारख्याला राजकारण करावं लागतं. रावण जेव्हा हरवायचा असतो तेव्हा रामासारख्याला राजकारण करावं लागतं. अरे कुठलाही धर्मग्रंथ काढा, राजकारणाशिवाय एक चांगली व्यवस्था उभी नाही राहिलेली. पण चला कलियुगामध्ये आमचे मते मारले, कलियुगामध्ये आम्हाला सांगितलं की राजकारण चांगल्या माणसाचं काम नाही, तुम्ही चांगले नसल्यामुळे लबाडे गेले. आणि साहेब आता हिशोब असा झाला, इलेक्शन तुमच्या हातातून निघून गेली. आता इलेक्शन लढायचं म्हणलं, आ थांब, नाही नाही बोलू, इलेक्शन करायची म्हणलं की आमच्याकडे हिशोब आहे. साहेब जा एखाद्या नेत्याकडे आणि म्हणा जिल्हा परिषदला पंचायत समितीला आमच्या गावातला माणूस द्या. काय प्रश्न असतो माहिती आहे? त्याच्याकडे किती पैसे येतं? साहेब कशामुळे पैशावर इलेक्शन? आमच्या मतातून माणसं निवडून येणार, आमच्या मतातून माणसं खुर्चीवर बसणार, मग पैसे कशाला लागतात? पैसे लागतात दारू मटणाला, पैसे लागतात मतं विकत घ्यायला. ही पद्धतच मोडून काढा, गरिबाचे लोक निवडून येतील. आणि जो गरिबीमधून निवडून येतो, साहेब माझं चॅलेंज आहे, साहेब, हे लिहून घ्या गोष्ट आणि पडताळून घ्या, पडताळून. जर याच्यामध्ये एकही गोष्ट खोटी निघली, याच्यामध्ये चूक निघली तर जोड्याने मारा. साहेब, या बीड जिल्ह्यातला कुठलाही मोठा नेता फक्त मला दाखवून द्या की बायका पोरा सकट बीडमध्ये राहतो. सगळे पुण्याला राहतात सर, सगळे पुण्यामध्ये राहतात. म्हणून माझी विनंती काय माहिती तुम्हाला, की आम्ही जे लोक निवडून देतो ते आमच्यात राहतात का, ते आमच्यात बसतात का, ते आमची भाषा बोलतात का, त्यांना आमचं सुखदुःख कळतं का? जर ते कळत नसेल तर मग आम्हालाच कोण निवडून द्यायचा हे का कळत नाही, ते कळायला पाहिजे. साहेब, आमच्याकडे तक्रारी असतात साहेब, करळ मोठं बेकार असतं साहेब. खरं बोलायला गेलं की सख्या महिला राग येतो, तुम्हाला गुळमट गुळमट बोलायची सवय लागली, गोड गोड बोलायची सवय लागली. साहेब, मी पत्रकार आहे, मला माझं तुमच्यापाशी काही अडणार नाही. मला तुम्हाला शाणं करून गेलो तर मला सुखाने झोप लागणार आहे. मी सुरुवातीला सांगितलं, तुम्हाला शाणं करण्याच्या मोबदल्यामध्ये मी माझी नोकरी गमावून बसलेला पत्रकार आहे. आज तुमच्या समोर बोलताना बेरोजगार आहे साहेब. 15-15 गाड्या घेऊन फिरायला मूर्ख नाहीत आम्ही साहेब. या 15 गाड्या सुद्धा आम्ही निवडून आलेल्या 15 सरपंचाच्या आहेत साहेब. एक धनंजय गुंदेकर चांगला डायरेक्टर आहे तर सारा तालुका नाव घेतो. अरे मग राजा हो, एक डायरेक्टर चांगला काम करतो, तुम्हाला कौतुक वाटतं, मग एक चांगला आमदार निवडायला काय झालं आम्हाला? एक चांगला आमदार निवडून दिला तुम्ही तर हे होऊ शकतं. आणि कृपा करून मी गेल्याच्या नंतर असं कुठं होत असतंय का, हे काय सोपं आहे का राव, ते किती तण कशाचा हारते ते, अजिबात बोलायचं नाही. नाही पटलं घरी जाऊन झोपायचं, इथं बसल्या बसल्या पंक्चर नाही करायचं. आमच्याकडे तेल आहे बघ, आबा बाबा बाबा, असली बेकार सवय ती. आपण म्हणायचंच नाही, कुणी म्हणा असं हे असं होतंय, अरे तुला काय सांगितलं, त्याला वाटलं तर करू देईन त्याला. कोण म्हणलं होत नाही? बजरंग बाप्पा 50% इलेक्शन झालं, लोक म्हणायचे डमीच आहे आणि कशाचाच येतोय आणि काय ह्याचं काय आहे म्हणले. इकडं बघा 18-18 प्रस्थापित नेते, पालकमंत्री, भाजप सत्तेमध्ये, मुंडे साहेबाची पोरगी, एवढे मोठे पैसे आणि काय आता येतो म्हणले बाप्पा. आला का नाही? अरे कोणी आणला या जिल्ह्याचा खासदार, कोणी आणला? तुम्ही. अरे मग हाय ना तुमच्या ताकद, आला ना कॉन्फिडन्स, झाली ना परीक्षा की बोटामध्ये हाय हिंमत. अरे मग प्रत्येक इलेक्शन हातात घ्या, ही विधानसभा सुद्धा हातात घ्या. जसा एक खासदार आम्ही आमच्यातला निवडून दिला आणि दाखवून दिलं सत्तेला, प्रस्थापितांना, मस्तवाल भारतीय जनता पार्टीला हे दाखवून दिलं आम्ही की आम्ही ठरवलं तर आम्ही तुला हरू शकतो. साहेब कसले पैसे वतले राव, 400 पार शिवाय तर मोदी ऐकतच नव्हते. म्हणले 400च, 400 शिवाय कमी घेणारच नाही. साहेब 240 वर आला, अजून बी सुतक पडल्यासारखं चेहरा आहे त्यांचा. अरे लोकशाही हो, बाबासाहेबांनी सगळ्याला अधिकार दिले. संग्रामने सांगितल्याप्रमाणे अंबानीच्या मताला तेवढाच अधिकार, आमच्या मताला तेवढाच. चला अंबानी हुशार झाला उद्योगपती, आम्ही येडे झालो रानामध्ये.
साहेब हे समजून घ्या, आम्ही येड्यासारखे नाहीत. आम्हाला येड नाही लागलं, आम्हाला पिसाळं कुत्रं नाही चावलं साहेब. राजा हो तुमच्यामध्ये यायला आलोत ना, पटलं तर तसं करायला तयार व्हा साहेब. उगं एकामेकाला पंक्चर करू नका साहेब. 200 माणसं जर एखाद्या नेत्यापुढे उभं राहिले, काय नेते 5 वर्षापूर्वी दिलं आम्ही तुम्हाला, काय केलं जरा सांगा बरं यादी सोडा. धनंजय गुंदेकरचा प्रश्न विचारा, ई पीक विमा म्हणजे कसा भरावा लागतो आमदार साहेब? त्यांनी सांगितलं तर एक मुखाने मतदान करतो असं म्हणा, आणि जर त्यांनी सांगितलं तर अख्ख्या आरवीनी मतदान करायचं, पण जर त्यांनी नाही सांगितलं तर एकाने बी. साहेब आमचा प्रॉब्लेम काय आहे, सगळीकडे आमची हिंमत आहे. भावासंग भांडणं, शेजारी संघ भांडणं, त्या गल्लीसोबत भांडणं, गावासोबत भांडणं, अमुक गल्ली अमुक जात, ह्याच्यासाठी आम्हाला लय जोर आहे. पण चांगला माणूस निवडून येत नाही, आम्ही बेफिकीर असतो. दारूच्या चपटीत अर्धा किलो मटणात सरळ आमदार करतो आम्ही. आणि मग सगळीकडे जोर आहे आम्हाला. अहो भावाची भावाची जिरवायला आम्ही कोर्टामध्ये जातो. अनेक भाऊ आहेत, आपण आपल्या भावाचं तोंड बघत नाही, काय मोठं काम करतो. अरे भावा भावामध्ये भांडणं करताना जिथं भांडायचंय तिथं भांडत नाही, तिथं फुगतात. त्याच्यामुळं ही यात्रा जी आहे ना, केवळ तुम्हाला शान करण्यासाठी. तुम्ही येडे नाही, तुम्ही लई शाने, पण नेमक्या टायमाला चुकतात मतदान करताना. साहेब या 2 महिन्यात सर घोळ होतो. बरं आम्हाला सारे लोक म्हणतात तुमचं लय खरं आहे राव, मतदानाला 3 दिवस बाकी असताना सुद्धा तुमचं चांगलं पटणारे लोकाला, पण शेवटच्या 3 दिवसात सगळा घोळ होतो. हनू हनू घ्यावं आम्ही आता. हा म्हणजे आम्ही हनू हनू घेतो, टाळ्या वाजता वाजता थांबल्या, म्हणजे टाळ्या वाजता आम्हाला हनू हनू घेता नाही. साहेब राजा हुशार व्हा. आमच्या लेखण्यातून आमदार आणि खासदार उभे करताना आम्ही बघितलेत. बळ्यान दूध पिणारा पत्रकार नाही साहेब. तुम्हाला इथं माहीत असन, जमिनीवर फिरण्यापासून नेत्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये फिरलेला पत्रकार आहे मी. मला सगळं उकळं पांढरं काळं सगळं माहिती मला त्यांचं, पण मला वाटतं त्यांच्यापेक्षा मला तुम्ही महत्त्वाचे आहेत, कारण तुमच्या पोटी माझा जन्म झालेला आहे. खेड्यातला आहे मी, तुमच्यासारख्या लहान पोरामध्ये युवकामध्ये वाढलेला आहे. मला वाटतं की काय करायचं बा पुढाऱ्याच्या पुढं पुढं करून, आपल्या बापजाद्याच्या पुढं पुढं करू. झाले हुशार तर जन्मकडीला जाईन आणि मरतानी वाटन की काहीतरी चांगलं केलं, याच्यासाठी करतो आम्ही. नाही तर आम्हाला जर 10-5 रुपये फायजीच असले तर कोण देणार नाही, कोण देत नाही आम्हाला साहेब. पण आम्हाला वाटतं त्यांचं भलं करण्यापेक्षा तुमचं भलं व्हावं, तुम्हाला कळावं आणि मनात आणा की होतंय, मनानं होतंय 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 म्हणलं तर होतंय, आणि तुम्ही जर नाही म्हणले तर मग हायच मागच्या पुढून पुढं त्यांचा पण तू आमदार करा. साहेब काय नेते झाले, कधी काळी म्हणायचं घर एका जागेवर राहिलं पाहिजे, घर फुटलं तर वाटलं होतं बरं का. काय शिकवणी आमच्या बापजाद्यांच्या, भावाला भाऊ लागतो, भाऊ भाऊ सोबत राहिले पाहिजेत, घर फुटलं की वाटलं होतं. पण बाबा कलियुगामध्ये एक असं घर फुटलं, त्या घराचं वाटलं होण्यापेक्षा भलं झालं. साहेब घर एका जागेवर होतं, एकच नेता होता, घर फुटलं, 3 नेते झाले, आता 3 पक्षामध्ये 3 उमेदवार आहेत ते. आम्ही एक तर टाळ्या नाही तर मतदान.
अरे कुठपर्यंत साहेब? त्यांची आणि माझी वैरदावा नाही, तुमचा आणि त्यांचा बी वैरदावा नाही, पण लोकशाही ना राजा हो. हा काय बांधून आलं का तुमच्या सातबाऱ्यावरच आमदारकी? हा, आमच्या सातबाऱ्यावर अनुदान, आमच्या सातबाऱ्यावर पीक विमा, तो भेटा ना, आणि त्यांच्या सातबाऱ्यावर खासदारकी, आमदारकी, मंत्रीपद, नेतेपद. अरे हे लक्षात घ्या. म्हणून आपल्या माती आणि माणसामध्ये यासाठी आलोत की तुम्ही राजकीयदृष्ट्या हुशार व्हावं. हे राजकीय प्रबोधन आहे. लोक म्हणते पत्रकारिता सोडून काय भाषण करायला लागला का? अरे हे सुद्धा पत्रकारिताच आहे. हे काय वाईट आहे? लोक कशासाठी आम्ही लिहितो? लोकांनी वाचावं, काही दोन गोष्टी त्यांना कळाव्यात. आता लोक वाचिनात म्हणून सांगायला आलो. कशाचं काय, मोबाईलमध्ये कोण पेपर वाचायला लागला आता? सगळे मोबाईलमध्येच. हे तरुण मंडळी 4-5 तास तर नुसते रीलच बघती. साहेब माझी तक्रार यासाठी की तुम्ही गाफील राहता आणि कुणीतरी सावध राहतं आणि तुम्हाला 5 वर्ष लुटत राहतं. म्हणून विमा, अनुदान, शेतीमाल, रस्ते, नाल्या हे जे प्रश्न आहेत ना, ज्याच्या हाताने सुटतात ते माणसं निवडून देताना ती आपल्यातली द्या, आपल्यात उठणारी बसणारी द्या, आपल्या कुळामुळातली द्या. जे लोकसभेला केलंय ते विधानसभेत करा, एवढंच आव्हान करतो आणि थांबतो. ते हरण काय तुमचं कोण होतं इकडं?